तर मित्रांनो, आज आम्ही परत चाललो फिशिंगसाठी. ते बघा, हा सायकल चालवतो. तर माझी सायकल घेतली नाही, माझ्या सायकलचा पॅन्डल तुटलाय. पॅन्डल म्हणजे बघा, हा पॅन्डल तुटलाय.
दम लग रहा है बे. उधर गांव सांप का
अरे बाबा, साप मेलेला होता. तुम्हाला जाताना दाखवतो मी. तर बघूया आपण स्पॉटवरती आता गांडूळ घ्यायला जातो. स्पॉटवरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो काय फिशिंगला आपल्याला मच्छी बिच्छी भेटतात का.
मर गया साला. दम लग गया बे, ये ब्रेक लगाया तो.
हे बघा गांडूळ. हे बघा मित्रांनो, असा गांडूळ लावलाय एकदम पुढं टोकावरती. आता बघूया टाकून, इथं समोरच टाकतो. पानी के अंदर मच्छी दिख रहा है रे,
ऑटोमेटिक
बड़े बड़े भी दिख रहे हैं. वो देख इंग्लिश. इंग्लिश म्हणजे मित्रांनो चिलापी. इकडे आपण त्याला इंग्लिश बोलतो, पण त्याचं ओरिजिनल नाव चिलापी आहे.
क्या करती किस
मित्रांनो, आजचा मला लागलेला पहिला मच्छी बघा. हा मरल असं वाटतं याला बघून. तसं पण काय आपल्याला काय पाळायचाच आहे, हो मरणार नाही हो. बघूया अजून मच्छी भेटतात का. मित्रांनो, पाऊस चालू झालाय. बारीक आहे पाऊस, एवढा पण म्हणजे जोरात पण नाही आणि जास्त कमी पण नाही. ते बघा, ह्यो इथं मच्छी पकडतोय. मच्छी भेटलेल आपल्याला. आणि आज आपण मच्छीची रेसिपी पण करणार आहे आमच्या टॅरेसवरती. तर तुम्ही व्हिडिओला पूर्ण वॉच करा. मी तुम्हाला माझा गळ दाखवतो कुठं टाकलाय. मित्रांनो, मच्छी बघा असं घेऊन गेला गेला गेला. अरे मच्छी आला. ह्यो असाच होता एवढ्या वेळापासून आमच्यासोबत. आता तुम्ही गलाला बघा.
पाऊस पण यायला लागलाय. बघितला मित्रांनो, कसला फास्ट नेला पण मच्छी नाही आला. यो काय सीन चाललाय मित्रांनो. सही से दिखा क्या?
ले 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 ले.
मित्रांनो, डेंजर बाईट होते इथं.
जल्दी जल्दी.
बडा आहे रे. पाऊस पण चालू आहे मित्रांनो.
अबे पहले क्यों खींच रहा है?
पहले ही खींचने का, तेरे को क्या पता?
पहले जान तो दे उसको मुंह में. आया.
बच गया.
पानी भरा है, पानी भरा है.
इसीलिए तो वैसे हुआ. हे बघा मित्रांनो, हा 200 रुपयाचा फ्रॉक मागवला. मित्रांनो, आपण काय कास्टिंग बिस्टिंग केली, सगळा केला, पण काय मच्छी नाही भेटली. मच्छ्या तर भेटल्या आहेत पण काय मरळ नाही भेटली, कारण की इथं मरळीसाठी आलतो आम्ही आणि मरळ म्हणजे आपल्याला मरळने हे केले, काय बोलतात, बाईट्स मारले, पण भेटली नाही मरळ. म्हणून आपण बघूया, आपण परत तिथंच जाऊया. म्युझिक लगाने वाला हूँ.
पिघल जाएगा
इधर दिखा रहा है.
पिघल जाएगा तेरी.
हाँ, चल बंद कर. जल्दी खा के दिखा, खा के दिखा कैसा है, कैसा है? इधर बोल कैसा है.
मस्त है भाई.